आमचं अंबड रेडीमेड शॉप चोपडा तालुक्यातील व चोपडा शहरातील आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दिवाळीच्या खास मुहूर्तावर आमच्याकडे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे अगदी खास ऑफर्ससह मिळतील. सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेस मिळण्याचं खात्रीशीर शोरूम म्हणजेच अंबड रेडीमेड. ठिकाण आहे मेन रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज्यात पोलीस प्रशासनाचं वचक राहिलेला नाही, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केली खंत. नवनिर्वाचित संस्था कमिटीच्या विजयानंतर कमिटीनं मानले तटकरेंचे आभार. जालन्यात फलकावरून विद्यमान आमदारांचं नाव वगळल्यानं शिवसैनिक संतप्त. आणि साताऱ्यातील कास तलाव भागात नौका विहाराचा शुभारंभ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्यात पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला नाही अशी खंत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. सामान्य जनतेचं रक्षण करणारे जर भक्षक होत असतील तर राज्यातील जनतेनं कुणाकडे बघावं असा सवालही वाघमारे यांनी केलाय. फलटण येथे एका महिला डॉक्टरनं पोलीस अधिकाऱ्याच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्या घटनेवर प्रतिक्रिया देताना ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी राज्यात गृहमंत्र्यांचा वचक राहिलेला नाही असं म्हटलंय.
खरं तर या राज्यामध्ये पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला नाही. जे सामान्य जनतेचं संरक्षण करणारे जर भक्षक होत असतील तर राज्यातील महिलांनी, राज्यातील जनतेनं कुणाकडे बघायचं? गृह विभागाचा वचक राहिला नाही, गृहमंत्र्याचा या राज्यामध्ये वचक राहिलेला नाही. विशेषतः या राज्यातील राज्यकर्ते जर काही लोकांना गुंतवण्यासाठी पी एम रिपोर्ट बदलण्यासाठी जर आदेश देत असतील आणि त्यांची दलाली करणारे पोलीस प्रशासनातील अधिकारी जर अशा आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यावर जर बलात्कारासारख्या घटना घडत असतील आणि जर तुम्हाला शोषणाच्या घटना घडत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे. आणि खरं तर या राज्यातील जनतेनं अशा लोकांना ठोकून काढलं.
अंजुमन इस्लाम मुरुड जंजिरा या संस्थेची निवडणूक तब्बल अकरा वर्षांनी पार पडली. या निवडणुकीत सत्याचा विजय झाला असून हा विजय तुमचा आमचा सर्वांचा आहे असे गौरवोद्गार अंजुमन इस्लाम जंजिरा या संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी जमीर नझीरी यांनी म्हसळा येथे आयोजित आभार कार्यक्रमात काढले आहेत. खासदार सुनील तटकरे, संस्थेचे मुश्ताक अंतुले यांनी दिलेला पाठिंबा यामुळे या दोन्ही नेत्यांचा आभार यावेळी नवनिर्वाचित संस्था कमिटीकडून मानण्यात आलाय.
और ये जो इदारा है, आज हम हैं, कल हम नहीं रहेंगे, कोई और आएगा. एक सौ सत्रह, एक सौ अठारह साल पुरानी जो हमारी ये इदारा है, इसको अगर बचाना है तो आगे बढ़ चढ़ के आप लोग को आगे आना है, ये हिस्सा लेना है. और आज हमको जो इतनी मदद की है, उसके बाद साहब आपके जरिए ये इतना सब हुआ.
इसमें मुश्ताक भाई ने हमको बहुत सपोर्ट किया जब हमारी मीटिंग हुई. ये तो सब मामला आपको तो सब सब सबों ने बताया है, सदर साहब ने बताया, आपने भी बताया, लेकिन हमारे लोगों को पता होना चाहिए ये तहरीक जो शुरू किए थे हमारा साथ देने के लिए इसमें मुश्ताक भाई भी शामिल थे. लास्ट में मुश्ताक भाई ने भी तटकरे साहब से बात की, हम लोग खुद गए, उसके बाद ये मामला आया. सब अल्हम्दुलिल्लाह वक्फ से जो आया है सच्चाई की जीत हुई है, ये शुरुआत है. इंशाल्लाह आगे चल के जो भी है ये जो हमको करना है, अगर आप लोग इसमें हिस्सा लोगे, आप साथ दोगे तो अंजुमन इंशाल्लाह बच जाएगा. मेरी ये गुजारिश है सभी जमातों से, सभी जिम्मेदारों से जाकर लोगों को ये बताएं कि एक्चुअल हकीकत क्या है.
जालन्याच्या चंदनझिरा परिसरात पी आर कार्ड सर्वेच्या उद्घाटन फलकावरून विद्यमान आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव वगळण्यात आल्यानं शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते संतप्त झालेत. या निषेधार्थ त्यांनी उद्घाटनाचा नाम फलक उपटून टाकला आहे आणि त्यावर काळं फासून आपला रोष व्यक्त केलाय. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील झोपडपट्टी धारकांना मालमत्ता पत्रक देण्यासाठी या सर्वेचा शुभारंभ करण्यात आला होता. राज्याच्या पर्यावरण मंत्री तसेच जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मात्र नामफलकावर आमदार खोतकर यांचं नाव नसल्यानं शिंदे सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
हा, आपण या बोर्ड काढून त्याला काळं फासलेलं आहे, काय प्रकरण आहे?
आज रोजी चंदनझिरा टी पॉईंट येथे जालन्याच्या पालकमंत्री येतात आणि इथे झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड मिळावं म्हणून त्या पी आर कार्डच्या बोर्डाचं उद्घाटन करतात. उद्घाटन करताना त्यांना जालन्याचे जे पालकमंत्री आहेत जालन्याच्या पंकजाताई मुंडे यांना त्या गोष्टीचं भान नाहीये की इथले स्थानिकचे आमदार, आमचे शिवसेनेचे, आमच्या जिव्हाळ्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांचं ना त्या बोर्डावर नाव आहे ना, यांना त्या कार्यक्रमाला बोलवलं जात आहे. त्या बोर्डावर त्यांचं नाव नसून त्यांचा अपमान झालेला आहे असं आमच्या भावना दुखावल्या. त्या भावना दुखावल्यामुळं आम्ही हा बोर्ड आज रोजी काढून फेकलाय, त्याला काळं फासलंय आणि आम्ही या भाजपच्या सगळ्या लोकांचा निषेध.
साताऱ्यातील कास तलावात नगरपालिकेच्या वतीनं पर्यटन वाढीच्या दृष्टीनं नव्यानं नौका विहार सुरू करण्यात आलाय. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या हस्ते नौका विहाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येनं सातारकर उपस्थित होते. कास पठार आणि कास तलाव या भागात पर्यटनासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं येत असतात. मात्र कास तलाव भागात नौका विहार सुरू नव्हता. मात्र आता ते सुरू झाल्यानं पर्यटकांना साताऱ्याच्या जवळच नौका विहाराचा आनंद घेता येणार आहे.
क्लब या नावानं आज इथं बोट बोटिंगचा सुरुवात झाली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की कासला आणि या परिसरामध्ये आता पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर येतात. खाली मुनावळ्याला आता वॉटर स्पोर्ट्सचं मोठं जे एम टी डी सीचं आहे ते सुरू झाले आणि कासमध्ये पण हे बोटिंग जे आहे ते सुरू व्हावं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आपला तलाव आहे. या कासचं पाणी सगळं सातारला येतं, त्यामुळे हे पाणी पण प्रदूषण याच्यामध्ये झालं नाही पाहिजे ही भूमिका किंवा काही निर्बंध वगैरे जे असेल ते लावून आपण ही परवानगी नगरपालिकेनं दिली आहे आणि मला खात्री आहे याच्यामुळं पर्यटकांची संख्या अजून वाढेल, कासला येणारी स्थानिकांना, सातारकरांना रोजगार आणि व्यवसाय त्याच्या.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज अनकट.
कोटा सर्कल परिसरातील तमाम जनतेला दिवाळीच्या मंगलमय तेजोमय शुभेच्छा. शुभेच्छुक कंधार लोहा तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व काटकळंबा गावचे माजी उपसरपंच अशोकराव चावरे व ज्योतिताई अशोकराव चावरे यांच्या वतीने सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. निसर्गाने धान उत्पादकांना पुन्हा एकदा संकटात टाकले. भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादकांना पावसानं झोडपल्यानं हजारो एकरातील धान पीक पाण्यात सापडले. धानाच्या कडपा पावसात भिजल्यानं आता धानाला कोंब फुटण्याचा धोका वाढलाय. हे वातावरण पुढचे चार दिवस असेच राहिले तर हलकं आणि मध्यम धान हातातून जाण्याची शक्यता आहे. निलज येथील गुरुदेव भोंडे या शेतकऱ्यानं न्यूज अनकट समोर आपली व्यथा मांडली आहे.
राहणार निलज बुद्रुक. माझी शेती हे मोगाव मोगाव इथं असून या मोगावमध्ये त्या दिवशीसुद्धा अवकाळी पाऊस आला आणि माझा धान हा कापलेला होता आणि या कापलेल्या धानामध्ये कापलेला धान होता, या कापलेल्या धाना धानाला पर परिपूर्ण पाऊस गेला आणि या पावसामध्ये पाऊस पावसाने माझा धान पुरा ओलाचिंब झाला आणि मी रोजिंदारीच्या बाया आणल्या आणि धान असं पलटो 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 हा बांधलो बांधलो आणि काल पण पाऊस हा रात्रीला काल हा बांधून गेलो पलटून आणि या पावसामध्ये हा जमा केलेला पुंजना या पुंजण्यावर काल जोरदार म्हणजे तरी पण एक दीड तास चांगला असा मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामध्ये हा धान परिपूर्ण हा ओला चिंब झालेला आहे हा. आणि आम्ही या तलाठी साहेबांना, खिल्लारे साहेबांना आम्ही कॉल केला, पण ते आमच्या कॉल उचलण्यात असमर्थ दाखवत आहेत. तरी पण मी शासनाची विनंती करतो की तरी शासनाने त्वरित येऊन सनी मोका चौकशी करून आम्हा शेतकऱ्यांच्या पुंजण्याचे आणि कापलेल्या धानाचे त्वरित पंचनामे करावे अशी मी शासनाला विनंती करतो. पण शासन शेतकऱ्याची ऐकत नाही, अधिकारी आमची ऐकत नाही. तरी पण मी अशी विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या धानाचे पुंजण्याचे पंचनामे करून आणि कळपाचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मी विनंती करतो.
गोंदिया जिल्ह्यात परतीच्या पावसानं धान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. दिवाळीच्या तोंडावर हाताशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. शेतकऱ्यांनी सरकारकडे तातडीनं पंचनामे करून योग्य ती मदत देण्याची मागणी केली आहे. mumbai pune एक्सप्रेसवर आज सकाळपासूनच pune लेनवर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळाले. तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शनिवार रविवार या स्थानिक सुट्ट्या असल्यानं पर्यटक हे मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्यानं एक्सप्रेस वेवरील pune लेनवर अमृताजन ब्रिजपासून दत्तवाडीपर्यंत वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळाले.
पुण्याच्या इंदापूर बस स्थानकावर मध्यरात्रीच्या सुमाराला अचानक उभ्या राहिलेल्या एस टीला आग लागली आणि काही समजायच्या आतच या आगीत संपूर्ण एस टी जळून खाक झाली. या एस टीमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते. सुदैवानं यात कोणालाही इजा झाली नसली तरी प्रवाशांचं साहित्य मात्र आगीत भस्मसात झालंय. इंधन गळतीमुळे या बसला अचानक आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.
हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.